नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज पालक आणि बटाटा मिक्स भाजी करणार आहे मी. तर मी पालकची भाजी चांगली चिरून धुवून घेतलेली आहे. 2 बटाटे साल काढून चिरून घेतली ती, एक टमाटे घेतले, थोडीशी हिरवी मिरची आणि लसूण घेतलेलं आहे, थोडीशी तुरीची डाळ घेतली त्या भाजीत टाकण्यासाठी भिजवून घेतलेले. तर आपण आता ह्याला फोडणी देऊया. तर तेल छान असं तापलेलं आहे, आपण फोडणीसाठी जिरी मोहरी टाकून घेऊया. जिरी मोहरी छान अशी तडतडली. मी आता ह्यात टमाटर टाकून घेते. तर ह्या टमाट्यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसूण टाकून घेतलाय, म्हणजे छान असं तेलामध्ये तळतंय ती पण. बघू थोडंसं मीठ टाकते, म्हणजे टमाटर पण छान असं मऊ होतंय आणि मिरची पण तेलामध्ये चांगली तळून निघते, कच्चेपणा ह्याचा राहत नाही वास. तर 1-2 मिनिटं आता मी ह्याला झाकून ठेवणार आहे, म्हणजे टमाटर पण मऊ होतंय. तर 1-2 मिनिटासाठी मी झाकून ठेवलेलं आहे. छान असं टमाटर शिजलेलं आहे. मी ह्यात बटाटा टाकून घेते आता. बटाटा टाकून छान असं तेलामध्ये मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेते. ही भाजी नीट केलेली, स्वच्छ धुतलेली आहे. ही भाजी पण ह्याच्यावर टाकून घेते. तुरीची डाळ आहे भिजलेली, एक 10 मिनटं भिजत ठेवलेली डाळ मी पाणी काढून घेतलेलं आहे. एक अर्धा चमचा हळद टाकून घेतली. तर आता छान असं ह्याला मी मिक्स करून घेते. तर बघा भाजी सगळीकडे मी छान असं मिक्स करून घेतले. आणि ह्यात आता आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, भाजीलाच पाणी सुटतंय, पालकमध्ये पाणी भरपूर असते, त्याच्यामुळे मी पाणी वतणार नाही, फक्त झाकून ठेवणार आहे एक 10 मिनटं. तर बघा छान असं बटाटा मऊसूद झालेलं आहे. तर पाणी वतलेलं नाही, मी बारीक गॅसवर 10 ते 15 मिनटं छान अशी भाजी शिजवून घेतले. तर मी शेंगाचं कूट अजून टाकलेलं नाही, शेंगाचं कूट आत्ता टाकून घेते. तर जाडसर असं वाटलेलं आहे, छान लागते कुरकुरीत असं. थोडीशी कोथिंबीर घेतली, ती पण आता टाकून घेतली. छान असं आता कोथिंबीर आणि शेंगाचं कूट मिक्स करून घेते. तर बघा डब्यासाठी मी अशा पद्धतीने बटाटा आणि पालकची भाजी मस्तपैकी केलेली आहे. तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.